आपले चॅनल आपला आवाज, KOKAN चोवीस तास. रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील दसपटी विभागाला जोडणारा प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक तेवीस हा पिंपळी नांदिवसे या रस्त्यावरील पिंपळी गाणे खडपोली एम I D सीला जोडणारा नदीवरील पूल खचला असून सभोवतालच्या गावातील नागरिकांनी पाहिले असता तात्काळ सार्वजनिक बांधकाम चिपळूण या विभागाला कळवले. उपअभियंता अरुण मुळजकर, ज्युनियर इंजिनियर महेश वाजे आणि सहकारी यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारची वाहतूक बंद केली आहे.
झूम कर ना, माझ्या हातात मोबाईल आहे.
मधनच करायचं, कारण तो पात्राच आहे ना. अहो परवा पाणी यायला लागत तिथं. हो.
रिक्षा कुठली वाटते?
दसपटी विभागाला जाणाऱ्या सर्व प्रवासी आणि वाहतूकदारांना पिंपळी ते पेडाबे फाटा ते खडपोली असा मार्ग अवलंबावा असे संबंधित खात्यानं सांगितलंय. यावेळी राजू मेस्त्री, संदेश मोहिते खेरडी, विलास मोहिते, मुराद अडरेकर, फिरोज कडवईकर, खडपोली गावचे सरपंच आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते मुराद अडरेकर यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
दोन हजार सात आठ साली आणि दोन हजार सतरा अठरा त्याच्यानंतर वीस बावीसला बावीस तेवीसमध्ये पण पूरजन्य परिस्थिती झाली असता या पुलावरून सुमारे दहा ते बारा फूट पाणी जात होतं आणि त्या अनुषंगाने हा पूल ऑलरेडी कमकुवत झाला होता आणि त्या विभागाकडे संबंधित या पुलासंदर्भात आपण वेळोवेळी तक्रार देखील केली होती की हा पूल व्हावा म्हणून. लोकप्रतिनिधींकडे पण या पुलाच्या विषयी आपण मागणी करत होतो की हा पूल लवकरात लवकर व्हावा, कारण संपूर्ण दसपटी या पुलाला जोडते आणि दसपटीतून येणारी लोक शिवाय M I D C area याच्यामध्ये जड अवजड वाहनं देखील या या पुलावरून जात असतात. आणि शेवटी आज व्हायचं तेच झालं. आज संध्याकाळी साडेआठ वाजता प्रांत साहेबांना मी फोन करून सांगितलं की या पुलाला मध्ये दब खाल्लेला आहे आणि भेग पडलेली आहे, आपण येऊन त्वरित संबंधित विभागाला कळवावं. वाजे साहेबांना फोन करून कळवलं आणि ते लोक आली. तेवढ्या दरम्यान हा चर्चा करत असतानाच हा पूल, त्या पुलावर आम्ही जवळपास पन्नास साठ जण उभं होतो आणि अशा परिस्थितीत तो पूल त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाला आणि ते अधिकारी ते वर्ग त्या ठिकाणी होते, परंतु त्या अधिकाऱ्यांना गेले कित्येक वर्ष आपण सांगत होतो की या पुलाविषयी आपण गांभीर्याने घ्या, परंतु शेवटी आज या गोष्टीकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे ऐन गणेशोत्सवामध्ये या पुलाची ही दुर्दशा झालेली आज आपल्याला पाहायला मिळते.
त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे हेच जबाबदार आहे, हे माझं ठाम मत आहे. कारण या प्रशासनाने या पुलाकडे तेवढ्या गांभीर्याने पाहिलं नाही. याच पद्धतीने मी कॅनॉलबाबत देखील तक्रार केलेली आहे, याच पद्धतीने मी आलोरे ब्रिजवरच्या पुलासंदर्भात देखील तक्रार केलेली आहे. हे जे तिन्ही पूल आहेत हे जवळपास कराड हायवेला देखील मदती पुरवतात. पूलजन्य परिस्थितीमध्ये अगदी बाजारपेठेला देखील जोडणारा हा पूल आहे. या अनुषंगाने ह्या पुलाचं महत्त्व फार होतं.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका अशी आहे की ह्या पुलामुळे आता हे हे पूल सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी हा पुलासाठी चोवीस कोटी निधी देण्याचं कबूल केलेलं आहे, परंतु या पुलासाठी नुसती एनओसी संबंधित विभागाने उद्योग खात्याने यांना एमआयडीसीला दिलेली आहे, परंतु एमआयडीसीने अद्याप कोणत्याही पद्धतीची प्रक्रिया न केल्यामुळे हा पूल उक्ताड बायपास सारखाच मध्येच लटकून राहतो की काय याची भीती आम्हाला वाटत आहे. परंतु अशी जर परिस्थिती झाली तर संपूर्ण दसपटी नाही तर चिपळूण तालुका पेटून उठेल, एवढीच मात्र या ठिकाणी सांगणार.
किती गावांचा संपर्क तुटलाय?
जवळपास बारा ते पंधरा गावांचा या पुलामुळे संपर्क तुटलेला आहे. कारखानदारी तुटलेली आहे. कारखानदारीचा दळणवळणाचा मोठा प्रश्न, कंटेनर पासून ट्रेलर पासून या ठिकाणी गाड्या येतात, त्या कुठल्याही पद्धतीचा आता गाड्या येऊ शकत नाही.
Okay, thank you.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.